विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात. शब्दांवर लक्ष ठेवा, ते कृतीत उतरवतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सवयी बनतात. सवयींवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. डोळे जगातली प्रत्येक वस्तू बघू शकतात, परंतु डोळ्यांच्या आत काही गेलं तर ते बघू शकत नाहीत. त्याचप्रमाणे माणूस दुसऱ्याचे दोष तर बघू शकतो, परंतु स्वतःमध्ये असणारे दोष तो बघू शकत नाही. मी मोठा की तू मोठा यातच आयुष्य संपून जातं. सर्वांपेक्षा मोठा तो वरती बसलाय हे ज्याला कळलं त्याला जीवन कळलं. स्पर्धा करून खेचाखेची करण्यापेक्षा खांद्याला खांदा मिळून पुढे जाण्यातच प्रगती आहे. उंची गाठण्यासाठी दृश्य अदृश्य मार्गाने आपल्या पावलोपावली आपल्यासोबत उभं राहणारं आपलं आभाळ म्हणजे बाप माणूस. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तुमची यश मिळवण्यासाठीची इच्छा ही अपयशाच्या भीतीपेक्षा मोठी असली पाहिजे. असलेल्या गोष्टीत रमता आलं की नसलेल्या गोष्टींची हुरहुर लागत नाही. आपलं कुणी अनुकरण किंवा द्वेष करायला लागलं की समजावं आपला उत्कर्ष होतोय. आर्थिक त्रास असतानाही प्रामाणिक राहणे, गडगंज श्रीमंत असूनही साधेपणा जपणे, अधिकार असूनही नम्र असणे, राग आला असला तरी शांत राहणे यालाच आयुष्याचं व्यवस्थापन म्हणतात. पायाला जर ठेच लागली तर दोष दगडाचा नाही, तुमच्या बेजबाबदार चालण्याचा आहे. अवघड याचा अर्थ अशक्य असा होत नाही. याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्हाला कष्ट जास्त करावे लागतील. बरं झालं अक्षरांना कोणती जात नाही, नाहीतर शब्दांना धर्म स्वीकारावा लागला असता. स्वप्न पाहणारी माणसं छोटी असली तरी चालेल, पण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारी मेहनत ही मोठीच असली पाहिजे. प्रारंभ हा लहान असला तरी सातत्याने केलेले प्रयत्न आपल्याला गोड फळ देतात. जर चुकीच्या पासवर्डने छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचा दरवाजा तरी कसा उघडेल? मनात आनंद असला की सभोवताली सुद्धा सगळीकडे आनंदी आनंद दिसतो. घेतलेला निर्णय कष्टानं योग्यच करून दाखवणारे लोकच जीवनात यशस्वी होतात. जिलेबी फक्त गोड नसून एक महत्त्वपूर्ण संदेशही देते की स्वतः कितीही गुंतलेले असले तरीही दुसऱ्यांना नेहमी आनंद द्या. चेक असो किंवा विश्वास, गरजेच्या वेळी बाउन्स झाला की ना त्या व्यवहाराला किंमत राहते ना नात्याला. आयुष्यात जोडीदाराची साथ किती होती यापेक्षा ती कशी होती हे जास्त महत्त्वाचं असतं.